शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कापूस लागवडीला सुरुवात झाली आहे आणि बरेचसे शेतकरी कापूस लागवडीनंतर कापूस पिकाला जे काही पंचवीस दिवसाचं जर कापूस पीक झालं त्यामध्ये त्यांना तणनाशकाचा वापर इकडे करत असतात. तणनाशक शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये उगवण नंतरच्या तणनाशकाबद्दल इकडे चर्चा करूया किंवा जे काही तणनाशक मार्केटमध्ये अवेलेबल आहे त्याबद्दलच आपण इकडे माहिती घेणार आहोत की कोणते तणनाशक अवेलेबल आहे, पण कोणत्या तणनाशकाचा वापर तिकडे आपल्या शेतावर केला गेला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडेल तर नक्कीच समोर व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून घ्या. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये बरेचसे तणनाशक अवेलेबल आहे जे कापूस पिकावर आपण त्याचा फवारणीही करू शकतो आणि ज्याच्यामुळे आपल्याला चांगला चांगला रिझल्ट सुद्धा प्राप्त होईल. तर ते कोणते मी तुम्हाला एक कंटिन्यू सांगतो शेतकरी मित्रांनो, त्यानंतर मी माझ्या मताने एक सिरीज लावतो ज्याच्यामुळे तुम्हाला सगळं क्लिअर होईल की आपण कोणत्या तणनाशकाचा वापर तिकडे करू शकतो. ज्यामध्ये शेतकरी मित्रांनो बरेचसे तणनाशक आहे, ज्यामध्ये झालं हिटवीड झालं, घासा झालं, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो केवट झालं, त्यामध्ये इतरत्र कंपनीचे भरपूरसे वेगवेगळे नवीन नवीन कंपन्या त्यांचे वेगवेगळे तणनाशक आपल्याला पाहायला मिळतात. ज्यामध्ये क्विझोलोफॉप इथाईल हा घटक असतो, ज्याच्यामुळे आपण जे काही कापूस पिकावर त्याची फवारणी करून त्याच्यापेक्षा म्हणजे चांगले चांगले रिझल्ट हे घेऊ शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, हे जे हिटवीड झालं, hitweed maxx झालं, यामध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो हिटवीड झालं, hitweed maxx ज्यामध्ये हिटवीड झालं, घासा झालं, केवट झालं, यामध्ये आपल्याला पायरोथ्रोबॅक सोडियम हा घटक पाहायला मिळतो आणि याचा वापर आपण कापूस पिकावर उगवणीनंतर करू शकतो, ज्यामध्ये आपल्याला तणांचा चांगल्या पद्धतीनं नायनाट झालेला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हे कॉम्बिनेशन म्हणजे हे तणनाशक मार्केटमध्ये खूप जुने पुराणे आहेत आणि याचाच वापर भरपूर शेतकरी करतात आणि बरेचशा नवनवीन कंपन्यांचे या कॉम्बिनेशनचे तणनाशक मार्केटमध्ये उपलब्ध झालेले आहेत. पण मी तुम्हाला प्रचलित असलेल्या तणनाशकबद्दल इकडे माहिती सांगतो शेतकरी मित्रांनो, ज्याचा वापर करून तुम्ही चांगल्यात चांगलं त्यापासून रिझल्ट घेऊ शकता. तर मी तुम्हाला एक सिरीज सांगतो माझ्या मतानं की तुम्ही त्या पद्धतीनं जर सिरीज वाईज केलं तर तुम्ही त्या पद्धतीनं फवारण्याचा शेड्यूल किंवा त्या तणनाशकाचा तुम्ही वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात प्रथम जर मी तुम्हाला सांगेल तर तुम्ही इकडे घासा या तणनाशकाचा वापर करू शकता, जे बायर क्रॉप सायन्स येत असतं. याचे रिझल्ट मागल्या वर्षी खूप उत्कृष्ट आलेले होते, भरपूरच्या शेतकऱ्यांनी याला पसंत केलेलं होतं. मार्केटमध्ये याची डिमांड खूप जास्त प्रमाणात वाढलेली होती आणि या वर्षी सुद्धा या तणनाशकाची मागणी शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझ्या लिस्टमध्ये मी पहिल्या नंबरवर घासाला ठेवतोय, तुम्ही घासा या तणनाशकाचा तिकडे वापर करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, गोदरेज कंपनीचं हिटवीड येत असतं, त्याच्यासोबत आपण एजिल घेऊ शकतो किंवा हिटवीड सोबत विपुल नावाचं एक कंटेनर असतं, तुम्ही त्याच्यात सुद्धा तिकडे वापर करू शकता. हिटवीड सोबत एजिलचं कॉम्बिनेशन घ्या, एकदम जबरदस्त रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळेल. जे काही गवतवर्गीय तण वगैरे आहे ते सुद्धा तुमच्या कापूस पिकामधून पूर्णपणे त्याचा सुद्धा नायनाट झालेला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचं एक आहे ते म्हणजे केवट. केवट हे टाटाचं आहे, याचे सुद्धा तुम्ही वापर करू शकता, याचे सुद्धा रिझल्ट आपल्याला चांगल्या पद्धतीचे पाहायला मिळते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, hitweed maxx यामध्ये आपल्याला सोडियम प्लस क्विझोलोफॉप इथाईल हे दोन्ही कंटेंट पाहायला मिळतात, तुम्ही याचे सुद्धा वापर करून चांगल्यात चांगला रिझल्ट हे घेऊ शकता.
त्याच्यानंतर आहे शेतकरी मित्रांनो केवट अल्ट्रा, यामध्ये सुद्धा आपल्याला कॉम्बिनेशन पाहायला मिळतं आणि याचा सुद्धा वापर करून तुम्ही कापूस पिकावर जे काही तण आहे त्यावर चांगल्या पद्धतीचं नियंत्रण हे मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो घासा, हिटवीड प्लस एजिल किंवा Hitweed plus Vipul, Hitweed maxx, Kewat, Kewat ultra हे जे तणनाशक आहे ना हे ब्रँडेड कंपनीचे तणनाशक आहे. याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला इतरत्र कंपनीचे सांगितलेले नाही, कारण मी जे इन्फॉर्मेशन देत असतो ना ते जेन्युइन देत असतो, ज्याच्यामुळे आपल्याला शेतकऱ्यांना रिझल्ट आलेले पाहिजे. बाकीचे तणनाशक मी स्वतः वापरलेले नाही आहे, पण त्यामध्ये तोच कंटेंट आहे. जर तुम्हाला मार्केटमध्ये स्वस्त मिळत असेल तर तुम्ही तो सुद्धा घेऊ शकता. जर तुमचा बजेट थोडासा चांगला असेल तर तुम्ही हे जे तणनाशक मी सांगितले तुम्ही याचा सुद्धा वापर तिकडे करू शकता. पण शेतकरी मित्रांनो तुम्ही शक्यतो चांगल्या कंपनीचे वापरा, तुम्हाला चांगला चांगला तिकडून फायदा झालेला पाहायला मिळणार.